22 फेब्रुवारी 2024 रोजी काँग्रेसचे maharashtra प्रभारी चेन्नई लथा यांनी प्रसिद्धी माध्यमांच्या वार्तालापामध्ये वंचित बहुजन आघाडीने सुचवलेल्या 39 मुद्द्यांचा मसुदा काँग्रेसने मान्य केला आहे असे कळवले आहे. पक्षातर्फे आम्ही काँग्रेसच्या या भूमिकेचे स्वागत करतो असे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केले. आता महायुतीतील काँग्रेस, NCP Sharad Pawar गट व शिवसेना उद्धव ठाकरे गट या तिन्ही पक्षांना आमची आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आपापल्या पक्षाचा मसुदा काय आहे तो देखील आमच्यासोबत शेअर करावा, म्हणजे आपण कोणकोणत्या मुद्द्यांवर एक आहोत आणि कोणकोणत्या मुद्द्यांवर मतभेद आहेत हे स्पष्ट होईल. त्याचप्रमाणे श्री चेन्नई लथा यांनी असेही सांगितले की महाविकास आघाडीमधील घटक पक्षांची जागा वाटपाची बोलणी जवळपास पूर्ण झाली आहे. भाजपाला पराभूत करणे हे वंचित बहुजन आघाडीचे मुख्य टार्गेट आहे असेही त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर, जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे सहित इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रमेश चेन्निथला यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो 39 ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आम्ही असताना स्वागत करतोय. आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर NCPला त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा, जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत. हा मुद्दा त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसच्या वतीने मांडण्यात आला की आम्ही जागा कुठल्या घेणार हे दिलेल्या नाहीत. बैठकीमध्ये आणि याही प्रेस कॉन्फरन्समार्फत आम्ही असताना त्यांना विचारतोय, लेखीही आम्ही त्यांना पाठवणार आहोत की समझोता झालेला आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे असं मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही. त्यांनी एवढंच म्हटलं आहे की आमचं एग्रीमेंट जागेंवरती झालेलं आहे, ते एग्रीमेंट झालेलं त्यांनी आमच्याशी शेअर करावं, जेणेकरून आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा ज्या ज्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत त्यांच्याबरोबर आम्हाला बोलता येईल आणि रिझॉल्व्ह करता येईल, हे आम्हाला सोपं जाईल. त्या ठिकाणी सीट वाटपाचा इश्यू जो आहे तो रिझॉल्व्ह करता येईल अशी परिस्थिती आहे. आमची त्यांना असं दुसरी विनंती राहणार आहे की 2 दिवसामध्ये त्यांनी जर आम्हाला त्यांच्या ॲडजस्टमेंट झालेल्या जागांचा विवरण जर दिलं तर आम्हाला डिसाईड करायला सोपं जाईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे. आणि म्हणून 2 दिवसामध्ये हे काही टाईम लिमिट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही, पण आमच्या सोयीसाठी आम्ही असणारं 2 दिवसात त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची असणारी विनंती आहे, जेणेकरून आम्हाला मग कुठल्या जागा आम्ही घ्यायच्या, कुठल्या लढवायच्या आणि कोणाबरोबर बसून आपल्याला बोलावं लागेल हे आम्हाला लक्षात येईल आणि त्या पद्धतीने सेटलमेंट करता येईल असं आम्हाला वाटतं. एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून मग आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा कुठल्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत हे पाहता येईल आणि त्या पक्षाबरोबर वाटाघाटी करून पुढच्या मीटिंगमध्ये किती ॲडजस्टमेंट झालं, किती ॲडजस्टमेंट झालं नाही किंवा पूर्णपणे ॲडजस्टमेंट झालं याचा आराखडा आम्हाला असणारं त्या बैठकीमध्ये देता येईल. तेव्हा आमची या तिन्ही पक्षाला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्यांचा अंडरस्टँडिंग झालेला किंवा समझोता झालेल्या जागा ज्या आहेत त्याची एकतर माहिती त्यांनी आम्हाला असणारं कळवावी, त्यांना जे माध्यम पाहिजे त्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून त्यांनी आम्हाला कळवलं तरी आम्हाला असणारं चालेल.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन, अकोला.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.